नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, चैत्र महिन्याची सुरुवात झालेली आहे व लवकरच चैत्र महिना संपून वैशाख महिन्याची सुरुवात होणार आहे. पहा, आठ मे रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. तर पहा, ही चैत्र अमावस्या जी आहे ती अत्यंत शुभ मानली जात नाही किंवा अशुभसुद्धा मानली जात नाही. म्हणून तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्या घरातील जी वस्तू आहे ती चुकूनही दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तीला ही वस्तू द्यायची नाही किंवा कोणाच्या घरचं या दिवशी खायचं सुद्धा नाही. आणि त्याचबरोबर काही गोष्टी आहेत त्या लक्ष्मीकारक म्हटल्या गेलेल्या आहेत, त्या वस्तू आपल्याला घरामध्ये खरेदी करायच्या नाहीत. तरीही पहा, या दिवशी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी, चैत्र अमावस्येच्या दिवशी चुकूनही तुम्हाला हे जे दोन पदार्थ आहे मला खायला देत असेल तरीही चुकूनही तुम्हाला ही वस्तू खायची नाही. याबद्दलची संपूर्ण माहिती शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की आपण ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीकारक म्हटल्या गेलेल्या आहेत. ह्या जर वस्तू आपण जर दुसऱ्या स्त्रियाला दिला तर चुकूनही आपल्याला या दिवशी अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीकारक वस्तू दिल्यानंतर आपल्याला भरपूर संकटाचा सामना करावा लागतो, विघ्न यायला लागतात, दुःख संकट याचा सामना करावा लागतो व त्याचबरोबर आर्थिक समस्या, अडचणी, पैसा याबद्दल आपल्याला भरपूर सामना करावा लागतो. पैशाला पैसा लागत नाही, माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते व आपल्या घरामध्ये कर्ज भरपूर वाढत जाते, कर्ज लवकर फेडण्यास मदत होत नाही. म्हणून आपल्याला चैत्र अमावस्येच्या दिवशी चुकूनही ह्या चुका करायच्या नाहीत. तर पहा, चैत्र अमावस्येच्या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम जी पहिली वस्तू आहे ती लक्ष्मीकारक म्हटली गेलेली आहे, तर ती वस्तू आहे म्हणजे पैसे. तर पहा, चैत्र अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये चुकूनही तुम्हाला कोणीही कितीही मदत मागितली तरीही तुम्हाला चुकूनही या दिवशी जे लक्ष्मीकारक म्हटले गेलेले आहे पैसा, हा जर पैसा तुम्ही दुसऱ्याला दिला तर लक्ष्मी कायमची आपल्या घरामधून निघून जात असते. तर पहा, कारण काय आहे? कारण आपण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करत असतो. कारण दीपावलीच्या दिवशीसुद्धा अमावस्येची पूजा केली जाते. दीपावलीच्या दिवशी अमावस्या आहे त्या दिवशीसुद्धा माता लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणून आपल्याला या दिवशी जी लक्ष्मीकारक वस्तू आहे पैसा, हा पैसा चुकूनही तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीला द्यायचा नाही. कारण या दिवशी तुम्ही जर उसने पैसे दिलेले असेल किंवा उधार पैसे दिलेले असेल तर ते तुम्हाला मिळत नाहीत.
कारण परत मिळण्याकरता आपल्याला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. तर पहा, लग्न कार्य आहे, त्याचबरोबर जर यामध्ये तुम्हाला कोणी एखाद्या व्यक्तीने, स्त्रियाने, घरातील जी जवळची व्यक्ती आहे तिने जर सोने चांदी मागितले तर चुकूनही या दिवशी तुम्हाला सोने चांदी द्यायची नाही. कारण लक्ष्मीचं स्वरूप जे आहे ते आपल्या सोन्यामध्ये असते. लक्ष्मी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे सोन्याला, म्हणून तुम्ही चुकूनही ही जी वस्तू आहे, दागिना आहे किंवा तुमचे जे सोन्या चांदीची वस्तू आहे ती चुकूनही तुम्हाला अमावस्येच्या दिवशी द्यायची नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी कोणते कपडे असेल किंवा सोने चांदी खरेदी करणे असेल किंवा एखादी वस्तू खरेदी करणे अतिशय अशुभ मानले जाते. कारण या दिवशी लक्ष्मीदेवीचा दिवस असतो. कारण ह्या दिवशी कोणतीही वस्तू तुम्ही जर एखाद्या पाहुण्याला देत असेल किंवा तुमच्या घरात एखादी नवीन नवरी आलेली असेल तिला जर तुम्ही एखादी साडी वस्तू किंवा पीस देत असाल तर तो चुकूनही तुम्ही देऊ नका. कारण अमावस्या अशी म्हटले जाते की शुभही म्हटले जात नाही किंवा अशुभ म्हटले जात नाही. कारण असं होते की आपण दुसऱ्यासाठी आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे ती दुसऱ्याच्या हातात आपण देतो, म्हणून चुकूनही तुम्हाला जी साडी असेल, दागिना असेल किंवा पीस असेल हा चुकूनही अमावस्येच्या दिवशी तुम्हाला ओटीत द्यायचा नाही. तर तिसरी वस्तू आहे धने. तर पहा, धने हे माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटले गेलेलं आहे, म्हणून तुम्हाला धने हे कोणालाही या दिवशी द्यायचे नाहीत. तर पहा, माता लक्ष्मीला अत्यंत आकर्षित करणारे वेलची आणि लवंग ह्या ज्या दोन वस्तू आहेत ह्या चुकूनही तुम्हाला दुसऱ्याला अमावस्येच्या दिवशी द्यायच्या नाहीत. तर चौथी वस्तू आहे केरसुनी. आपल्या घरातील जो झाडू आहे तो दुसऱ्याला झाडू मारण्याकरिता चुकूनही देऊ नका, कारण हा जो झाडू आहे तो लक्ष्मीप्रिय आहे आणि लक्ष्मी याच्यामध्ये वास करत असते, म्हणून तुम्ही चुकूनही या दिवशी झाडू देऊ नका. कारण जी केरसुनी आहे त्यामध्ये माता लक्ष्मी वास करत असते. जर आपण केरसुनी दिली तर आपल्या घरातील जे सुख, समृद्धी, ऐश्वर, धनप्राप्ती आहे ती दुसऱ्याच्या घरामध्ये प्रवेश करत असते, म्हणून तुम्ही चुकूनही झाडू देऊ नका. व त्याचप्रमाणे मीठ आहे, साखर आहे आणि त्यानंतर घरातील तेल असेल, धान्य असेल, अमावस्येच्या दिवशी चुकूनही ह्या ज्या वस्तू आहे त्या चुकूनही दुसऱ्याला द्यायच्या नाही. तर पहा, ह्या वस्तू झाल्या की दुसऱ्याला चुकूनही द्यायच्या नाही. आपल्या घरामध्ये या अमावस्येच्या दिवशी कोणत्या वस्तू चुकूनही घरात आणायच्या नाही. तर पहा, या दिवशी चुकूनही तुम्हाला मीठ जे आहे ते लक्ष्मी स्वरूप म्हटलं गेलेलं आहे, तर मिठाची खरेदी चुकूनही करू नका. जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही शिदा देत असेल, त्यामध्ये मीठ देत असाल तर तुम्ही विकत आणून त्या पद्धतीने तुम्ही शिदा भरू शकता, देऊ शकता. पण आपल्या घरामध्ये चुकूनही या दिवशी मीठ विकत आणू नये, कारण मिठामुळेच आपल्या अन्नाला चव येत असते. मीठ जे आहे ते नकारात्मक गोष्टी आहे ते घराबाहेर काढत असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून तुम्ही अमावस्येच्या दिवशी चुकूनही मीठ खरेदी करू नका. व त्याच पद्धतीने केरसुने किंवा झाडू या दिवशी चुकूनही तुम्हाला खरेदी करायचा नाही.
तर पहा, समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली होती व त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा, सगळ्यालाच माहीत आहे की अलक्ष्मी ही दुर्भाग्याची ची देवता आहे, म्हणून तुम्ही या दिवशी चुकूनही मीठ खरेदी करू नये. तर पहा, या दिवशी चुकूनही तेल तुम्हाला घरामध्ये खरेदी करून आणायचं नाही किंवा तेलाने मालिशसुद्धा करायची नाही, कारण तेल जे आहे ते पितरांना समर्पित असते. म्हणून तुम्ही या दिवशी अमावस्या जी आहे ती पितरांना समर्पित असते, त्यामुळे तुम्ही आपल्याला या दिवशी तेलाची खरेदी करायची नसते. आणि त्यानंतर पहा, गहू असेल, तांदूळ असेल, धान्य असेल किंवा तुम्ही पीठ आणत असाल विकत तर ते चुकूनही या दिवशी आणू नये किंवा तुम्ही दळण असेल ते आणू शकता. कारण आपण जे धान्य आहे ते घरामध्ये या दिवशी अमावस्येच्या दिवशी जर आणलं तर पित्र आहे त्यांना समर्पित होत असते, म्हणून तुम्हाला हे जे धान्य आहे हे अमावस्येच्या दिवशी चुकूनही आणू नका, कारण हे आपल्याला लागू होत नाही, ते पितरांना समर्पित होते, म्हणून तुम्ही चुकूनही आणू नका. व त्याचबरोबर मांसाहारी जो पदार्थ आहे तो घरामध्ये आणू नका, कारण मांसाहारी पदार्थ आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे म्हटले गेलेले आहे की अमावस्येच्या दिवशी हे वर्ज्य मानले गेलेले आहे. तर पहा, घरामध्ये जर आपल्याला कुंकू नसेल, हळद नसेल किंवा देवाची एखादी वस्तू संपलेली असेल तर ती चुकूनही जे अमावस्या आहे त्या दिवशी आणू नका, कारण ही अमावस्या अशुभ मानली जाते, म्हणून तुम्हाला या दिवशी चुकूनही या देवाच्या वस्तू ज्या आहेत त्या आणायच्या नाहीत. तर पहा, या दिवशी कोणती भाजी किंवा कोणते जी भाजी आहे आपल्याला घरामध्ये खायची नाही. तर पहा, त्यामध्ये आहे मांसाहारी पदार्थ, त्याचबरोबर आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला जे शत्रू आहेत तुमचे ते तुमच्यावर शत्रुपीडा तंत्रमंत्र करत असतात, त्यामुळे ते जे तंत्रमंत्र केलेले आहे ते त्याचा बांध जे आहे ते आपल्याला लवकर होत असते, त्यामुळे कोणाच्या घरचे जेवण आहे ते या दिवशी खाऊ नये, शक्यतो घरातच खावे, हॉटेलचे खाऊ नये. विशेष म्हणजे पांढरी खीर आहे, पांढरा पेढा आहे, हा जे पदार्थ आहे हा पांढऱ्या पदार्थामध्ये जास्त तंत्रक्रिया केली जाते, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्ही खाऊ नका. त्याच पद्धतीने चहा जी कॉफी आहे त्यामध्ये सुद्धा ही वर्ज्य मानली गेलेली आहे. अमावस्येच्या दिवशी हे पदार्थ चुकूनही तुम्हाला खायचे नाहीत, असे हे नियम नक्की पाळावे. चैत्र अमावस्येच्या दिवशी या नियमांचे पालन नक्की करावे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.